नवनाथ कथासारमधील अध्याय पाचवा याचा भावार्थ. अष्टपतींचा पराभव आणि वेताळाशी करार. श्री गणेशाय नमहा. हिंगळा देवीचे दर्शन घेऊन निघालेला मच्छिंद्रनाथ पुढे बारामल्हार नावाच्या विस्तीर्ण अरण्य प्रदेशात गेला. तेथे एका वनग्रामातील मंदिरात त्याने मुक्काम केला. मध्यरात्रीच्या सुमारास त्याला असंख्य दिवट्या इकडून तिकडे जाताना दिसल्या. तो भूताटकीचा प्रकार आहे हे त्याच्या लक्षात आले. त्यावेळी पुढे मागे आपल्या कार्याला या भूतांचाही उपयोग होऊ शकतो असा विचार करून नाथाने त्या भूतावळीला वश करून घेण्यासाठी स्पर्शास्त्राची योजना केली. त्यामुळे ती सर्व भूते जागच्या जागी खिळून राहिली. शरभ तीरावरील त्या भूतांचा वेताळ भेटी जाण्याचा नित्यनेम होता. त्या दिवशी त्यांची अनुपस्थिती पाहून वेताळाने त्यांच्या शोधार्थ काही भूते पाठवली. त्या भूतांना मार्गात शरभ तीरावरील भूते बलहीन अवस्थेत जमिनीला खिळून असलेली दिसली. शोधक भूतांनी सदर प्रकाराबद्दल त्यांच्याकडे चौकशी केली असता ती भूते म्हणाली, काय झाले कळत नाही, पण प्रयत्न करूनही आम्हाला पुढे पाऊल टाकता येत नाही. हे एखाद्या महासिद्धयोग्याचे काम असावे असे वाटते. तरी तुम्ही गाववस्तीत जाऊन तपास करा. त्यांच्या सूचनेनुसार शोधक भूतांनी गाव परिसरात सर्वत्र कसून शोध घेतला. तेव्हा त्यांना देवळामध्ये विश्रांती घेत असलेला मच्छिंद्रनाथ दिसला. त्यावेळी त्यांची दैदिप्यमान मुद्रा, तपस तेज आणि त्याच्या अंगावरील नाथपंथी आभूषणे पाहून आपल्या सोबत्यांना खुंटवून ठेवणारा सिद्धपुरुष तो हाच अशी त्यांची खात्री झाली. त्यांनी नाथापुढे प्रकट होऊन त्याला त्यांच्या येण्याचे प्रयोजन, त्यांना कोणी पाठवले ते सविस्तर सांगून त्या बंदिस्त भूतांना मुक्त करण्याची विनंती केली. पण नाथांनी त्यांची मागणी धुडकावली. तेव्हा तुम्ही भूतांना अडकावून फार मोठा अपराध केला आहे आणि आता आमचाही अहेर करीत आहात. याचे परिणाम फार वाईट होतील. वेताळ राजा बारा मल्हारासमवेत येथे ठाकला तर तुमचे धडगत नाही असा नाथाला निर्वाणीचा इशारा देऊन ती भूते वेताळाकडे गेली आणि घडलेली सर्व वार्ता त्याच्या कानावर घालून म्हणाली, स्वामी, तो जती तुमचीही तशीच गत करण्याची वार्ता करतो. ते ऐकून संतापलेल्या वेताळाने नाथाला धडा शिकवण्याचा निश्चय करून आपल्या मानकऱ्यांना प्रचंड सैन्य जमवण्याची आज्ञा केली. त्या हुकमानुसार भूतांच्या आठही महापीठांचे अधिकारी अकराळ विक्राळ भूतगणासह कोटी संख्येने हजर झाले आणि वेताळाच्या आदेशावरून प्रचंड गोंगाट करीत मच्छिंद्रनाथावर चालून गेले. तो प्रकार पाहून नाथाने हातामध्ये भस्म घेऊन त्यावर मंत्रदेवतांची स्थापना करून ते भारून ठेवले. वज्रास्त्र मंत्राचा जप करून स्वतःभोवती एक वर्तुळ काढले आणि आपल्या मस्तकावरही वज्रशक्ती निर्माण केली. त्यामुळे आक्रमणकर्त्या भूतसैन्याला नाथापाशी जाता येईना. त्यांनी केलेली प्रचंड शस्त्रवृष्टीही निष्प्रभ ठरली. तेव्हा भूतावळीच्या प्रचंड माऱ्यालाही नाथ जुमानत नाही हे पाहून त्या आठही पिशाच्च राजांनी अत्यंत विराट रूपे धारण करून नाथावर विशाल वृक्ष, लाकडे व गवताचा भारा यांचा मारा करून त्या ढिगाला एकदम आग लावली.
पण त्यावर जलदास्त्राची योजना करून नाथाने तो वन्यकल्लोळ शांत केला आणि अग्निअस्त्र जपून भूतांना अग्निप्रलयाने वेढले. ते पाहून भूते अदृश्य झाली. त्या अस्त्रांचा भूतावर काहीही परिणाम होत नाही हे पाहून नाथाने जलदास्त्राने तो प्रलय विझवला आणि अतित्वरेने स्पर्शास्त्राची योजना करून त्या भूतगणांना जमिनीला खिळवून टाकले. पण भूतांच्या महाबलाढ्य अष्टमहानायकावर त्याचा परिणाम झाला नाही. वेताळाने त्याचे वज्रास्त्र गिळले आणि बाकीच्यांनीही त्याला जेरबंद करण्याचा अट्टहास केला. तेव्हा नाथाने वज्रमंत्राने आपले पुन्हा संरक्षण केले आणि त्याचवेळी वेताळावर वासवी शक्तीचा प्रयोग करून उर्वरित भूतपतीवर दानवास्त्र सोडले. त्यातून उत्पन्न झालेले दानव त्यांच्याशी द्वंद्वयुद्ध करू लागले. त्या हाणामारीत ते आठही भूतनायक मूर्छित होऊन भूमीवर पडले व शुद्धीवर येताच पुन्हा चाल करून आले. तेव्हा आता वेळ घालवण्यात काही अर्थ नाही असा विचार करून नाथाने वेताळासह त्याच्या सर्व सरदारावर वाताकर्षण शस्त्राचा प्रयोग केला. त्यामुळे त्यांच्या देहांचे चलनवलन बंद पडून ते वेदनाने तडफडत खाली पडले. तेव्हा आता याला शरण जाण्यावाचून गत्यंतर नाही असा विचार करून त्या अष्टभूत नायकांनी नाथाला त्यांच्यावर दया करण्याची, त्यांचे प्राण वाचवण्याची आर्त विनंती केली व आम्ही तुझे दास होऊन राहू असा शब्द दिला. तेव्हा मच्छिंद्र म्हणाला, मी शाबरी विद्येवर जो मंत्रग्रंथ रचला आहे त्याला देवाप्रमाणे तुमचेही सहाय्य हवे. जो कोणी तो मंत्र म्हणेल त्याचा तो मंत्र तुम्ही सफल केला पाहिजे. त्यानंतर नाथाने त्यांना साधन प्रयोगातील आपले उद्दिष्ट काय असावे ते नीट समजावून सांगितले. तेव्हा भूतनायकांनी त्याप्रमाणे वागण्याचे कबूल करताच नाथाने त्यांना व खुंटून ठेवलेल्या समस्त भूतांना अस्त्रप्रभावापासून मुक्त केले. त्यामुळे आनंदित झालेल्या त्या सर्वांनी नाथाला वंदन करून त्याच्या नावाचा जय जयकार केला. त्या प्रसंगी त्या आठही अधिपतींनी आपापल्या गणांना नाथांना शब्द दिल्याप्रमाणे नाथाने दिलेल्या मंत्राचे पठण करणाऱ्यास न चुकता सहाय्य करून त्याचे कार्य सिद्ध करावे असे बजावले. मग नाथाने त्यांच्याकडून आणखी काही गोष्टी मान्य करून घेतल्या आणि त्यांना जाण्याची परवानगी दिली.